नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो देशामधील पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज समोर आले आहे. शेतकरी मित्रांनो, नुकत्याच जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पीएम किसान योजनेमधून आजपर्यंत सर्वाधिक लाभार्थी एकाच वेळेस योजनेमधून बाहेर काढण्यामध्ये आले आहेत, म्हणजे अपात्र करण्यामध्ये आले आहेत. तर मग नुकत्याच काही दिवसामध्ये म्हणजे अवघ्या बोटावर मोजण्या इतक्या दिवसामध्ये या योजनेचा पुढील सतरावा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि या सतराव्या हप्त्याच्या अगोदर कोणत्या कारणामुळे एवढ्या मोठ्या संख्येने लाभार्थी योजनेमधून अपात्र करण्यामध्ये आले आहेत, तुम्ही देखील या योजनेअंतर्गत पुढील हप्त्यासाठी पात्र असाल का नाही हे जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग जास्त वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट जाणून घेऊया योजनेअंतर्गत लाभार्थी अपात्र करण्यामागील नेमके कारण काय आहे व पुढील हप्त्याच्या वितरणाची तारीख काय असेल. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की अवघ्या देशाचा लोकसभा निवडणूक निकालाकडे लक्ष लागलेले असताना प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेची म्हणजे पीएम किसान योजनेबद्दलची एक मोठी माहिती आज समोर आली आहे. या योजनेमधून एक लाख सोळा हजार शेतकरी बाहेर पडले आहेत. केंद्रीय कृषी मंत्रालयाने याबद्दलची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे आणि पीएम किसान योजनेमध्ये मूल्यांकन नीती आयोगाने देखील आता सुरू केले आहे. त्यामुळे योजनेमध्ये बदल करण्यामध्ये येतील अशी चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं लक्ष या योजनेमध्ये काय बदल होतील याकडे देखील लागलेले आहे. तर मग आज समोर आलेल्या माहितीनुसार देशामधील या तीन राज्यांमधील शेतकरी योजनेमधून बाहेर पडले आहेत. या योजनेमधून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तीन टप्प्यामध्ये देण्यामध्ये येतात. पण तरीही जून दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस दरम्यान एक लाख सोळा हजार शेतकरी योजनेमधून बाहेर पडले आहेत. यामध्ये बिहार, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमधील शेतकऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे. बिहारमध्ये एकोणतीस हजार एकशे शहात्तर शेतकरी कुटुंब या योजनेमधून बाहेर पडले आहेत. त्यापाठोपाठ उत्तर प्रदेशमधील सव्वीस हजार पाचशे त्र्याण्णव शेतकरी व राजस्थानमधील दहा हजार तीनशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी योजनेला रामराम ठोकला आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता कधी जमा होईल याची प्रतीक्षा लागलेली असते. पण मागील महिन्याभरापासून योजनेबद्दल नवीनच माहिती समोर येत आहे. याबरोबरच गेल्या वर्षी कृषी मंत्रालयाने पीएम किसान मोबाईल ॲप आणि वेबसाईटमध्ये काही बदल केले आहेत. बदल करताना शेतकऱ्यांना योजनेची माहिती सहज मिळावी तसेच ॲप आणि वेबसाईट वापरताना अडचणी येणार नाहीत याची काळजी घेण्यामध्ये आली होती. पण त्याचवेळी ॲप आणि वेबसाईटमध्ये कृषी मंत्रालयाने शेतकऱ्यांना या योजनेतून स्वइच्छेने बाहेर पडण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून दिला होता. म्हणजे या योजनेचा लाभ न घेण्याचा पर्याय देखील देण्यामध्ये आला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे स्वइच्छेने सोडल्याचे देखील सांगण्यामध्ये येत आहे. याबरोबरच केंद्र सरकारने दोन हजार एकोणीस साली ही योजना सुरू केली होती. या योजनेसाठी दरवर्षी साठ हजार कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यामध्ये येत आहे. दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये योजनेअंतर्गत जमा करण्यामध्ये येतात. या योजनेवर विरोधकांनी अनेकदा गंभीर आरोप देखील केलेली आहेत. या योजनेचा वापर करून मतदारांना भुरळ घातली जात असल्याचे देखील सांगण्यामध्ये येत आहे. तर अनेकदा या योजनेच्या लाभार्थ्यांचा आकडा फुगवून सांगण्यामध्ये येत असल्याचे आरोप विरोधकांनी केले आहेत. तर दुसरीकडे मागील पाच वर्षामध्ये या योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या घटत असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. त्यामुळे सत्ताधारी, विरोधक आणि शेतकरी या तिन्ही घटकाकडून या योजनेबद्दल सतत बोलले देखील जात आहे. तर मग याच काही कारणामुळे देशामध्ये लाभार्थी PM किसान या योजनेमधून स्वइच्छेने बाहेर पडत आहेत. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.